ए ची किंमत आरामात काढू शकतो. ए बरोबर हे जे उजव्या साईडच्या चार आहे त्या आहे तशीच ठेवूया. दोन ला एक गुणिले आहे पलीकडे गेले की ते भागिले होतील. ओके, म्हणजेच ए ची किंमत आपल्याला मिळाली आहे बे एक बे बे दोन चार, म्हणजेच ए ची किंमत आपल्याला दोन मिळालेली आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ए ची जी किंमत आहे ती मिळालेली आहे. आता ए ची जी काही किंमत आहे ती आपण आता समीकरण दोन मध्ये ठेवूया. तर बघा ए बरोबर दोन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू, बरोबर. समीकरण दोन मध्ये आपण हे ठेवूया. आता समीकरण दोन अगोदर या ठिकाणी मी लिहिते म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. ए अधिक पाच बी बरोबर बावीस हे आपलं समीकरण दोन आहे. आता याच्यामध्ये ए ची किंमत आपल्याला दोन ठेवायची आहे. आता याच्यामध्ये बघा ए ची किंमत आहे दोन अधिक पाच बी, बी ची किंमत आपल्याला माहित नाही माहित नाही त्याच्यामुळे आपण पाच बी आहे तसंच लिहिणार आहोत, बरोबर. आता आपल्याला काय करायचे आहे, बी ची किंमत काढायची आहे, म्हणजेच आपण पाच बी आहे ते लेफ्ट साईडला घेऊया, बावीस जे आहे ते या साईडला आहे तसेच राहतील आणि दोन अधिक दोन आहे पलीकडे गेले की ते काय, काय होणार आहे तर ते वजा दोन होणार आहेत. म्हणजेच इथे तुम्ही बघू शकताय पाच बी बरोबर बावीस मधून दोन गेले किती राहिले, बावीस मधून दोन गेले राहिले वीस. ओके, आता याच्यावरून आपण आरामात बी ची किंमत काढू शकतो. बी बरोबर वीस आहे तशीच राहतील, पाच ला बी गुणिले आहेत पलीकडे गेले की ते भागिले होतील, म्हणजेच आपल्याला बी ची किंमत किती मिळाली बघा पाच चौक वीस, म्हणजेच बी ची किंमत ही आपल्याला चार मिळालेली आहे. ओके, म्हणजेच बघा दिलेल्या एक सामायिक समीकरणांची उकल ही काय असणार आहे बघा, तर ए आणि बी किती आहे बघा, तर ए ची किंमत आपण काढलेली आहे ती आहे दोन आणि बी ची किंमत किती काढलेली आहे बघा दोन आहे. ठीक आहे, तर ही या समीकरणाची उकल आहे असे आपण म्हणू शकतो. ए बी किती आलेला आहे तर दोन आणि चार असे आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय आपण हा जो पहिला प्रश्न आहे म्हणजे दुसऱ्याचा पहिला प्रश्न जो आहे तो सोडवलेला आहे. डाऊट असेल तर कमेंट करून सांगा. ओके, आता याच्यातला दुसरा प्रश्न काय आहे ते सुद्धा आपण बघून घेऊयात. तर बघा दुसरा प्रश्न आहे एक्स अधिक सात वाय बरोबर दहा आणि दुसरं समीकरण आहे तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात. तर अशा पद्धतीने बघा त्यांनी आपल्याला दोन समीकरण दिलेले आहेत. अगोदर आपण ते एका खाली एक समीकरण लिहून घेऊया. एक्स अधिक सात वाय बरोबर दहा हे आपलं समीकरण एक आहे. दुसरं समीकरण लिहून घेऊयात, तीन एक्स वजा दोन वाय बरोबर सात हे आपलं समीकरण दोन. ओके, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय एक्स आणि एक्स चा सहगुण या ठिकाणी एक आणि इथे तीन आहे आणि जर वाय चा सहगुण जर बघितलं तर सात आणि या ठिकाणी वजा दोन आहे, बरोबर. त्याच्यामुळे आपण आता काय करूया, आता तसं म्हणायला गेलं तर कोणत्याही चलाचं या ठिकाणी एक्स चे सहगुणक बरोबर नाहीयेत आणि या ठिकाणी वाय चे सुद्धा सहगुणक हे वेगवेगळे आहेत. मग त्याच्यामुळे आपण आता काय करूया, या ठिकाणी एक्स सहगुणक हा एकच आहे, म्हणजेच आपण समीकरण एकला जर तीन ने जर गुणलं तर या दोन्ही एकशी दोन्ही समीकरणांचे एक्स जे सहगुणक आहे ते सारखे होतील. मग त्याच्यामुळे आपण आता समीकरण एकला काय करणार आहोत, तीन ने गुणणार आहोत, जेणेकरून दोन्ही समीकरणाचे जे एक्सचे सहगुणक आहे ते तीन आणि तीन हे प्रत्येकी तीन तीन होतील.